जय श्रीराम. नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय समरलिखित कादंबरी उर्मिला, एका अज्ञात एकांताचा मनस्वी प्रवास. वाचूयात भाग त्रेचाळीसावा. श्रुतकीर्ती आणि शत्रुघ्न यांना मधुपुरीत जाऊन काहीच दिवस झाले होते. मात्र श्रीरामांनी काही दिवसातच त्यांना परत बोलावले. इतक्या लवकर अयोध्येत परतावे लागेल असे त्या दोघांना वाटले नव्हते. मात्र श्रीरामांसह संपूर्ण अयोध्या शोकसागरात बुडाली होती. माता कौसल्या, माता कैकेयी आणि माता सुमित्रा यांनी वानप्रस्थात असताना देह ठेवला. मातेच्या निधनामुळे चारही भावांना अतीव दुःख झाले. केवळ राजकुमारच नव्हे तर त्यांच्या पत्नींना देखील राजमातांच्या जाण्याने दुःख झाले होते. कारण विरहवासात असताना त्यांच्यासोबत केवळ या राजमाता होत्या. त्या सर्वांमध्ये स्नेहसंबंध प्रस्थापित झाले होते. राजमातांच्या अकस्मात जाण्याने उर्मिला, मांडवी आणि श्रुतकीर्तीला जणू त्यांचीच माता गेली असे वाटले. उर्मिलेने चौदा वर्षे दोन बहिणींसोबत आणि या तीन राजमातांसोबत व्यतीत केली होती. तिच्या जीवनातून श्रुतकीर्तीही दूर गेली आणि आता राजमातांचे निधन झाले. तिच्या जीवनातून एक एक व्यक्ती दूर जात होती. येणारा काळ तिच्यासाठी मुळीच सुखावह नव्हता. किंबहुना जे सुख तिच्या नशिबी होते ते सर्व उपभोगून झाले होते. आता तसे निर्मळ आणि अकृत्रिम सुख तिला मृत्यूपर्यंत लाभणार नव्हते. यानंतर तिला प्रिय असणारी प्रत्येक व्यक्ती तिच्यापासून दूर जाणार होती. राजमातांच्या निधनानंतर काही मासांनी सर्व काही पुन्हा पूर्ववत होऊ लागले. ज्याप्रमाणे बोचरे दुःख देऊ शकतो त्याप्रमाणे काळ त्या दुःखाची तीव्रताही कमी करू शकतो. किंतु कुणालाही नव्या दुःखांना थांबवता येत नाही. दुःखाची एक लाट ओसरली की दुसरी लाट येतेच. उर्मिलेच्या जीवनात आलेली दुःखाची पुढची लाट अतिशय तीव्र आणि वेदनादायी होती. तिला लक्ष्मणानंतर प्रिय असणाऱ्या दुसऱ्या व्यक्तीचा, सीतेचा अकाली मृत्यू होणे ही अत्यंत धक्कादायक घटना होती. अयोध्येची महाराणी गेली, श्रीरामांची हृदयस्वामिनी अनंतात विलीन झाली. उर्मिलेची सखी, बहीण आणि गुरु आता तिला पुन्हा कधीच भेटणार नव्हती. श्रीरामांनी अश्वमेध यज्ञ करण्याचा निश्चय केला तेव्हा सीतेला तिच्या दोन्ही पुत्रांसोबत अयोध्येत न्यावे असे महर्षी वाल्मिकींना वाटले. अश्वमेध यज्ञ होत असताना अनेक ऋषी, राजे, राजदूत आणि अयोध्येचे प्रजाजन यज्ञस्थळी उपस्थित असतील हे महर्षींना ठाऊक होते.
तीच लव आणि कुश यांच्या सर्वांसमक्ष नेण्याची योग्य वेळ आहे असे महर्षींचे मत होते. त्यानुसार त्यांनी प्रथमतः लव आणि कुश यांना यज्ञस्थळी आणले आणि रामायणाचे गायन करण्याची सूचना दिली. किशोरावस्थेत असणाऱ्या लव आणि कुश यांनी रामायणाचे गायन करून सर्वांना मंत्रमुग्ध केले. रामायणाचे गायन संपल्यावर महर्षींनी लव आणि कुश यांचा परिचय सांगितला. सर्व आश्चर्यचकित झाले. सर्वांना अत्यंत आनंद झाला. लक्ष्मण, शत्रुघ्न, भरत, उर्मिला, मांडवी, श्रुतकीर्ती आणि स्वतः श्रीरामांचे अंतःकरणही आनंदाने भरले. महर्षींनी सीतेलाही सर्वांसमक्ष येण्याची सूचना दिली आणि सीतेचे पावित्र्य प्रजेसमोर उद्धृत केले. तिच्या पावित्र्यावर शंका उपस्थित करून अयोध्यावासियांनी केलेली चूक महर्षींच्या बोलण्यामुळे सर्वांच्या लक्षात आली. मात्र आता सीतेला जगण्याची इच्छा नव्हती. किती काळ स्वतःचे पावित्र्य सिद्ध करायचे, किती काळ अपमानित होत जगायचे, या विचारांमुळे तिला स्वर्गारोहणाची इच्छा झाली. सीतेने तिथेच देह ठेवला. एका त्यागमय जीवनाचा हा असा शेवट झाला. अयोध्येत दुःखाचा काळोख पसरला. वस्तुतः श्रीरामांनी तिचा त्याग करण्यापूर्वी तिने तिच्या शांत, न्यायप्रिय आणि सात्विक स्वभावामुळे सर्वांचे मन जिंकले होते. ती अयोध्येची सम्राज्ञी होती. अयोध्येच्या राजपुत्रांची माता होती. तिच्या जाण्याने अयोध्येचे सम्राट विधूर झाले. लव आणि कुश अनाथ झाले. श्रीरामांनी दुसरा विवाह केला नव्हता. त्यांचे सीतेवर अत्यंतिक प्रेम होते. तिच्या जाण्यानंतर लव आणि कुश यांना सांभाळण्याची जबाबदारी श्रीरामांवर होती. किंतु त्यांना मातेचे प्रेम देणे उर्मिलेलाच शक्य होते. या दुर्दैवी प्रसंगानंतर उर्मिला चार मुलांची माता झाली. उर्मिलेच्या जीवनात केवळ दुःख शाश्वत होते. चौदा वर्षांचा एकांतवासात श्रुतकीर्तीचे स्थलांतर, राजमातांचा मृत्यू आणि आता प्रिय बहिणीचे स्वर्गारोहण. तिच्या दुःखाला विराम नव्हता. ज्या बहिणीसोबत बालपण अनुभवले, जिच्यासोबत एकाच मांडवात विवाह झाला, जिच्यासोबत मातृत्वाचा अनुभव घेतला, ती सीता उर्मिलेला यापुढे कधीही भेटणार नव्हती. तिचा गतप्राण देह बघून उर्मिलेच्या अंतःकरणाचा एक भाग कायमचा तुटला, नष्ट झाला. सीतेचा मृत्यू हा उर्मिलेच्या जीवनातील दुःखाचा परमोच्च बिंदू होता. उर्मिलेला सीता प्राणाहून प्रिय होती. सीतेनेही अगदी बालपणापासून उर्मिलेवर अकृत्रिम प्रेम आणि निर्व्याज प्रेम केले होते. उर्मिलेच्या जीवनात सीतेचे स्थान दुसरे कुणीही घेऊ शकत नव्हते.
लक्ष्मण श्रीरामांचे सांत्वन करत होता. सीतेच्या जाण्याने श्रीरामाचे मनच हरपले होते. जणू आता केवळ प्राण शिल्लक होता. लक्ष्मण आणि भरत श्रीरामांना आधार देत होते. त्यांचे दुःख कमी व्हावे याकरता प्रयत्न करत होते. उर्मिलेच्या सांत्वनासाठी मांडवी तिच्याजवळ आली. उर्मिलेचा सीतेमध्ये किती जीव होता हे तिला ठाऊक होते. आता त्या दोघीच अयोध्येच्या राजप्रासादात राहणार होत्या. एकेकाळी केवळ स्त्रियांनी भरलेल्या राजप्रासादात आता केवळ दोन स्त्रिया शिल्लक होत्या, मांडवी आणि उर्मिला. सीतेच्या जाण्यानंतर भरत श्रीरामांना आणि अयोध्येला सोडून दुसऱ्या राज्यात गेले नाही. त्यांनी त्यांच्या पुत्रांना वेगवेगळ्या राज्यांमध्ये राजकीय प्रतिनिधित्व दिले. मात्र ते स्वतः श्रीरामांना सोडून गेले नाही. लक्ष्मण श्रीरामांपासून दूर जाणे शक्यच नव्हते. त्यामुळे उर्मिलेसमोर आता दोन पर्याय होते. तिच्या पुत्रांना जे राज्य दिले जाईल त्या राज्यात पुत्रांसोबत राहणे किंवा लक्ष्मणासोबतच अयोध्येत राहणे. यावेळी नशिबाने तिला केवळ दुःख दिले नव्हते, तर तिच्यासमोर हा पेचही उभा केला होता. काही दिवसातच महर्षी वाल्मिकींच्या आश्रमातून सर्व राजपुत्र अयोध्येत परतणार होते. अंगद आणि चंद्रकेतू यांच्यासोबतच लव आणि कुशही अयोध्येत येणार होते. उर्मिलाच त्यांना मातेचे प्रेम आणि वात्सल्य देऊ शकत होते. सीतेच्या दोन्ही मुलांना दुःखातून सावरण्याकरता तिचे अयोध्येत राहणे आवश्यक होते. माता सीता आता आपल्यासोबत नाही हे पाहून लव आणि कुश या दोघांना अतिशय दुःख झाले. श्रीरामांनी या दोन्ही पुत्रांचे सांत्वन केले, त्यांचा स्वीकार केला. ते अयोध्येचे उत्तराधिकारी झाले. शत्रुघ्नाचे पुत्र सुबाहू आणि शत्रुघाती विद्याग्रहण पूर्ण झाल्यावर परस्पर मधुपुरी या नगरीत गेले होते. श्रीराम, भरत आणि लक्ष्मणाचे पुत्र अयोध्येत वाढत होते. ते सर्व प्रत्यक्ष राज्यकारभारात लक्ष घालू लागले. राजसभेत तरुणांच्या उपस्थितीमुळे नवा उत्साह संचारू लागला. तरुणांचे ज्ञान अद्ययावत होते. या सहा तरुणांच्या बुद्धिमत्तेमुळे श्रीराम प्रभावित झाले होते. हे सर्व राजपुत्र आता सिंहासनावर बसण्यास योग्य आहेत हे ओळखून श्रीरामांनी एक योजना आखली. शत्रुघ्नाच्या मुलासाठी मधुपुरीतच दोन नगरांची निर्मिती होणार होती. आता भरताच्या मुलासाठी एक उत्तम राज्य शोधणे गरजेचे होते. श्रीरामांनी तक्ष आणि पुष्कल या दोघांसाठी गंधर्व देशाची निवड केली. एके दिवशी श्रीरामांनी धर्मात्मा भरतांना त्यांच्या प्रासादात बोलावून हा संकल्प सांगितला.
हे दशरथनंदन, मला आज गंधर्व देशाबाबत विचारविनिमय करायचा आहे. श्रीरामांनी भरताला हाताने खूण करत आसनस्थ होण्याची विनंती केली. भरत आसनस्थ होत म्हणाले, महाराज, गंधर्व देश अयोध्येचे आधिपत्य स्वीकारण्यास तयार नाही. कित्येक वर्षापासून गंधर्व देश अयोध्येच्या विरोधात कारस्थान करत आला आहे. त्याला शासन करायलाच हवे. मी याच कार्यासाठी तुला बोलावले आहे भरत. कित्येक वर्षापासून तुझ्या मनात रणविजयाची इच्छा आहे. गंधर्व देशाला बहुसामर्थ्याने जिंकून तिथे तू तुझे राज्य प्रस्थापित करावे असे माझ्या मनात आहे. राजन, तुम्ही मला अयोध्येपासून आणि तुमच्यापासून का दूर करत आहात? माझी सेवा वयानुसार खंडित होत आहे का? मी सेवेत कमी पडत आहे का? भरताने काळजीपोटी विचारले. नाही, माझा तुझ्यावर विश्वास नसता तर हे कार्य करण्यासाठी मी तुझी निवड केली असती का? मला तू प्रिय आहेस. तुला हेतुपूर्वक मी का दूर करेन? मी तुझ्या पुत्रांचा विचार करत होतो. ज्याप्रमाणे शत्रुघ्न मधुपुरीत स्थायिक झाला व त्याच्या पुत्रांचा यव्य राज्याभिषेक झाला, त्याप्रमाणेच तुझ्या पुत्रांनाही गंधर्व देशातील दोन राज्य देण्यात यावी असे मला वाटते. प्रथम तू गंधर्व देशाचे राज्य सांभाळ व कालांतराने ते पुत्रांना दे. श्रीरामांनी भरतासमोर प्रस्ताव ठेवला. रघुवीर, मला अयोध्या सोडून कोणत्याही देशात जायचे नाही. मी गंधर्व देशावर आक्रमण करेन व माझ्या दोन्ही मुलांना तो प्रदेश दोन भागात वाटून सुपूर्द करेन. मला अयोध्येतच शेवटचा श्वास घ्यायचा आहे. मला तुमची सेवा करतच उर्वरित जीवन व्यतीत करायचे आहे. श्रीरामांना भरताच्या शब्दाने स्नेहभाव जाणवत होता. त्या भावनेचा स्वीकार करत श्रीराम म्हणाले, जशी तुझी इच्छा. गंधर्व देशावर आक्रमण करून तिथे अयोध्येचे वर्चस्व प्रस्थापित कर. गंधर्व देश कैकेय देशापासून अगदी जवळ आहे. तू कैकेय नरेशांनाही तुझ्या मदतीला येण्याची विनंती करू शकतोस. तू कैकेय नगरीत बराच काळ राहिला आहेस. तुला तो प्रदेशही ठाऊक असेल. त्यामुळे कैकेय नरेशांना सोबत घेऊन गंधर्व देशावर आक्रमण कर. तेथे दोन राजधान्यांची निर्मिती कर. तक्ष आणि पुष्कल हे दोघे सिंहासनावर आरूढ होण्याच्या योग्यतेचे आहेत. त्यांना तिथे राज्य करू दे. मी प्रस्थानाची तयारी करतो. कैकेय नरेशांसोबत गंधर्व देशावर आक्रमण केल्यावर गंधर्व नरेश फार काळ तग धरू शकणार नाहीत. तो प्रांतही इक्ष्वाकू साम्राज्याचा एक भाग होईल. ईश्वर आपला मनोरथ सार्थ करो.